माझ्या प्रिय लेडीज कस्टमरांसाठी माझ्याकडे स्टॉल, ओढणी, स्कार्फ सगळं काही आहे. हे बघा, तुम्हाला क्वालिटी त्याची दाखवतो, डिझाईन दाखवतो. तुमच्याकडचे जरी ड्रेसेस असेल आणि समजा एखादे ओढणी वगैरे काय खराब झाला असेल तर आमच्याकडे सर्व काही तुम्हाला मॅच करून मिळेल तुमच्या ड्रेसांना. तुम्ही ड्रेस टाकायची गरज नाही, त्यासाठी सर्व सर्व डिझाईनमध्ये सगळ्या क्वालिटीच्या ओढण्या आहेत. हे बघा, भारी भारी आहेत. 250, 500च्या पण आहेत. 50 रुपयापासून स्टार्टिंग होणार. सगळी डिझाईन दाखवतो, बघून घ्या. स्टायलिश स्टायलिश आहेत, फॅन्सी फॅन्सी. हे बघा, साईज बघा किती मोठमोठ्या ओढण्या आहेत. हा सगळा माल स्टॉक आहे तुम्हाला sangeetacollectionमध्ये. तुमचा कोणताही ड्रेस राहू द्या, तुम्हाला आम्ही मॅच करून देऊ ओढणी. ड्रेसेस तुम्ही टाकायची काही गरज नाही, ड्रेस आमच्याकडे आणून दिला तर बस आहे. बघा, असे फॅन्सी फॅन्सी सर्व ओढणी आहेत आमच्याकडे. ह्या प्रत्येक तुम्हाला फक्त आम्ही एक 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 पीस दाखवतो. ह्या प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील. हे सगळे क्वालिटी दाखवलेले आहेत. 400-500 वाल्या पण क्वालिटी आहेत. हे बघा, नाईट ड्रेस कोणाचा जरी खराब झाला असेल त्याच्यासाठी नाईटला बघा ह्या अशा ओढण्या एकदम जबरदस्त दिसतात. आता येतंय बघा काटाकीर व्हाईट, फुल व्हाईट. आणि ड्रेसेस पण नवीन नवीन तुम्हाला तुमच्यासाठी आलेले आहेत. थोडे आम्ही याच्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलो, तुम्ही तिकडे जाऊन सुद्धा चेक करू शकता. तुम्हाला गर्दीत उठून दिसायचं असेल, सगळ्यापेक्षा गावात क्वीन बनायचं असेल तर फक्त sangeetacollection. आता बघा तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे 10 वर्षापर्यंतच्या मुलींसाठी फॅन्सी फॅन्सी पॅन्टी आहेत. हे बघा, हे बघा, असे हे सगळे फॅन्सी पॅन्ट आहेत लहान मुलींना 10 वर्षापर्यंत, एकदम जबरदस्त दिसतात. कॉटनमध्ये पण आहेत, जीन्समध्ये आहेत, लायक्रामध्ये आहेत, सगळ्या कलरमध्ये. हे बघा, jeans, capri, 3/4 jeans, full pant, palazzo, baggy, dhoti काय असते ना लेडीजमध्ये A to Z सगळं आमच्याकडे 6 पॉकेट, A1 6 पॉकेटसुद्धा मिळणार. हे बघा स्कर्ट चीज बघा हो, कपडा बघा जरा, तुम्हाला वाटत असेल हे निघल, हे बघा स्टिचिंग केलेलं आहे, कपडा फाडेल खरं निघणार नाही. स्कर्ट बघा, आतनं अस्तर पण आहे त्याला. असे फॅन्सी फॅन्सी ड्रेसेस आमच्याकडे ड्रेस पण भरपूर आहेत. जास्त करून आमच्याकडे मला वाटतं 4000च्या आसपास कस्टमर फक्त लेडीजचे असणार.